जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे उद्यान आहे त्या परिसरामध्ये आहे आणि हे जे उद्यान आहे हे वैशाली नगर परिसरामध्ये आहे आणि या उद्याना शेजारी एक केमिकल फॅक्टरी आहे. या परिसरामध्ये एक केमिकल फॅक्टरी आहे आणि त्या केमिकल फॅक्टरीचं जे वेस्ट मटेरियल आहे ते मटेरियल या गटारीमध्ये येत आहे. हे बघू शकता, केमिकलमुळे इथून एक धुवा निघत आहे. हा धुवा निघत आहे. पिवळसर अशी ही गटार झालेली आहे. इथे अधिकारी सुद्धा आलेले आहेत, प्रदूषण विभागाचे अधिकारी सुद्धा इथे आलेले आहेत. माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि या वैशाली नगर परिसरातील नागरिक सुद्धा एकत्र जमलेले आहे. सकाळपासनं म्हणजे आज सकाळपासून या या गटारीतून नेमकी कसलं वायू निघत होता हे कळे नासे झालेले होतं, परंतु नागरिकांना याचा त्रास होत होता. हे इथे चहाची टपरी आहे आणि इथे असे चिल्लर दुकानदार आहेत, त्यांना या वायूमुळे श्वास श्वासोश्वास घेण्यास त्रास होत होता. एकूणच सांगायचं म्हणजे इथे जी केमिकल फॅक्टरी आहे त्या केमिकल फॅक्टरीचा वेस्ट मटेरियल या गटारीमध्ये येत आहे आणि या गटारीमधनं हा जो आहे हा वायू प्रदूषण होत आहे. प्रदूषण विभागाचे अधिकारी इथे वैशाली नगर या डॉक्टर आंबेडकर गार्डन जो आहे, बाबासाहेब आंबेडकर गार्डन आहे, तिथे पोहोचले आहेत. नेमकं प्रदूषण विभागांच्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, लोकप्रतिनिधी जे माजी नगरसेवक आणि बीएसपीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे आणि या एकूणच या वैशाली नगर परिसरातील नागरिकांचं काय म्हणणं आहे, चला ऐकूया.
मी हेमा देशपांडे, प्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, नागपूर, आणि या आमच्या उपप्रादेशिक अधिकारी धनश्री पाटील आणि या शीतल उधळे क्षेत्र अधिकारी. आज आम्हाला साधारणपणे पावणे दहा वाजता वैशाली नगरच्या रहिवाशांकडनं आणि इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधींकडनं तक्रार प्राप्त झाली की इथे मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल म्हणजे केमिकलचे ऍसिडयुक्त फ्युम्स आहेत. म्हणून मी इमिजिएटली आमच्या उपप्रादेशिक अधिकाऱ्यांना इथे येण्याला सांगितलं आणि इथे असून असं दिसतंय की इथे एक वैशाली नगरमध्ये एक उद्योग आहे जो रिपॅकिंग करतो आहे, त्याच्यावर ऍक्शन चालू झालेली आहे. पण त्यांनी काही त्यांनी एक ऍक्सिडेंटल त्याच्यातनं काहीतरी डिस्चार्ज झालेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी आयदर ऍसिडचं आहे, ते पोलीस पण येऊन गेले असं आम्हाला कळलं. आम्ही इथे आमचं मॉनिटरिंग चालू केलेलं आहे, आम्ही सॅम्पल पण घेतलंय. आता याच्यावर इन्व्हेस्टिगेशन घेऊन त्याच्यावर फर्दर पुढची कारवाई आपण करू.
मॅडम, या वायूमुळे काय नुकसान होऊ शकतो, मानवी जीवनाला काय त्रास होऊ शकतो?
त्याच्याबद्दल सध्या तर इथे श्वसनामध्ये थोडंसं अनइझी फील होत आहे. आता आमचं मॉनिटरिंग चालू आहे, त्याच्यानंतर आपण काही सांगू शकू. पण अशा प्रकारचे जे आहे आता मुख्यतः इथे ह्या कोणचे हे बाकीच्याही म्हणजे महानगरपालिका या लोकांकडून सुद्धा याच्यावर मोठी कारवाई होणे अपेक्षित आहे.
मॅडम, अशा कंपन्यांना परवानगी या वसाहती भरगच्च वसाहतीमध्ये परवानगी कोण देते?
ते कल्पना मला त्याच्याबद्दल मी आता सांगू शकत नाही, कारण की सगळं अजून पूर्ण इन्व्हेस्टिगेशन व्हायचे, ते चालू आहे. आपण त्याच्यानंतर काही
तुमच्यातर्फे काय कारवाई आहे?
आमच्यातर्फे आम्ही याच्यावर ज्या जल कायदा आणि हवा कायदा याच्या अंतर्गत आम्ही कारवाई करू.
मी उपप्रादेशिक अधिकारी धनश्री पाटील, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, नागपूर. सध्या वैशाली नगर इथे आपल्याला ऍसिडयुक्त फ्युम्स निघाले अशी
मॅडम, ते
माहित नाही ना आता काय होतंय त्याच्यावर, एक्झॅक्ट काय आहे ते कुठे आहे त्यांच्याशी बोलून घ्या.
सकाळी बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही आता इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. ह्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झाल्यावरती आम्ही आमच्या कायद्यानुसार जी योग्य ती कार्यवाही करू.
ओ तुम्ही एनएमसीच्या लोकांना आणि त्याच्याबरोबर हे करून करा.
ये जो वैशाली नगर गार्डन के सामने से जो ये प्रदूषित धुआं निकल रहा है, इस बारे में इस एरिया के लोगों ने पहले कंप्लेंट कर चुके हैं, आशी नगर जोन में भी किए हैं और महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड में भी इन्होंने कंप्लेंट उसके की है। आशी नगर जोन की ओर से जो केमिकल कंपनी है उसका जो मालिक है सुभाष कुलश्रेष्ठ, उसको हमने नोटिस कार्रवाई की है। नोटिस कार्रवाई के साथ साथ उसको दंड भी हमने ठोके हैं। आज ही जब हमें पता चला कि भाई ये यहाँ से इसी प्रकार का धुआं निकल रहा है तो आके हमने इसकी छानबीन की है कि कोई केमिकल का धुआं था। तुरंत हमने हमारे एन डी एस की टीम को बुलाया। हमारे एन डी एस की टीम ने जाकर संबंधित जो कारखाना मालक है उनके ऊपर तुरंत कार्रवाई की है, दंडात्मक कार्रवाई और पच्चीस हजार रुपये दंड उनसे वसूला गया है। हमने महानगर पालिका की ओर से भी आ, कारखाना में जो बिजली चलती है उसकी बिजली काटने हेतु अपना कार्यकारी अभियंता लघु वेतन कॉलोनी इनको पत्र दिया है, परंतु आठवें महीने से आज तक के उनकी बिजली उन्होंने काटी नहीं है।
कौन है वो आंबेडकर जो लवेकर कॉलोनी में जो ये है महावितरण का
कार्यकारी अभियंता, अब वो तो नाम तो उनका मेरे को भी नहीं मालूम।
कौन है? आपने कहा कि उन्हें पच्चीस हजार का हमने दंड किए हैं, आज किए है।
हाँ, आज की है।
दंड करने से नहीं, वो कंपनी यहाँ से हटनी चाहिए, इसके लिए आप क्या कार्रवाई करोगे?
नहीं, इसके लिए कैसा है कि ये जो धुआं हो रहा है ये प्रदूषण हो रहा है। प्रदूषण का मतलब है कि ये महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड से सीधा सीधा संबंधित है। नागपुर महानगर पालिका ने पर्यावरण की दृष्टि से कुछ ऐसा बनाया हुआ है कि दो लोग हमारे यहाँ आए, देशपांडे मैडम करके है, उनको सुबह फोन लगाया गया था। यहाँ पे चांदेकर जी थे, नगर से पूर्व नगर सेवक अपने भास्कर पराती जी थे, वो भी यहाँ पे उपस्थित थे, उनको बुलाया गया। लेकिन मैं जब तक यहाँ उपस्थित था मैडम नहीं आए। हमने हमारी फायर की गाड़ी बुलाया। फायर की गाड़ी बुलाने के बाद में फायर की गाड़ी से पूरा पानी पाइप के माध्यम से डाला गया और वो कोने से लेके ये कोने तक के पूरे टाँकों में पानी डालकर जो धुआं निकल रहा था उसको कम करने का काम किया गया।
अभी तक के वो धुआं निकल रहा था, यानी सुबह सुबह से लेके तो आ, अभी तक अभी दोपहर हो गई, तो भी अभी भी आप खड़े हो तो भी एक देखिए
अभी भी थोड़े थोड़े प्रमाण में धुआं निकल रहा है।
ये लेकिन शरीर के लिए हानिकारक है, स्वास्थ्य के लिए हानिकारक है।
स्वास्थ्य के लिए हानिकारक है, शरीर के लिए हानिकारक है, एरिया के हिसाब से भी हानिकारक है। लेकिन ये धुआं है कौन सी एसिड का क्या है, ये जो टेक्निकली आदमी है पर्यावरण का वही ये चीजें बता सकता है।
आपके महानगर पालिका की ओर से जो कंपनी मालिक है उसको पच्चीस हजार का दंड आपने किए हैं, उसे यहाँ से बस्ती से हटाने के लिए आपकी तरफ से कोई नोटिस वगैरह दिया गया?
हम हाँ, बस्ती से हटाने का नहीं दिया गया, लेकिन उसको कारखाना बंद करने का तीन सौ तेरह के अंतर्गत हमने पहले नोटिस दो हजार अपना बीस आठ दो हजार पच्चीस को हमने नोटिस दिया हुआ है उसको। और अभी मैं जस्ट पुलिस निरीक्षक पाचपोली थाना इनको एक आज पत्र भी देने वाला हूँ कि भाई उनके ऊपर एफ I R दर्ज करके उसके कंपनी बंद की जाए करके।
मेरा नाम प्रशांत मेश्राम है। मेरी जो फैक्ट्री है केमिकल फैक्ट्री, इसके जस्ट पीछे वाला मेरा मकान है। ये कई सालों से यहाँ चल रही है और ना मॉर्निंग वॉक मॉर्निंग वॉक भी अगर करना चाहो तो सवेरे जो फ्यूम्स आती है उससे सांस लेने में दिक्कत होती है और शाम को भी जब भी उठो ऊपर जाओ टेरेस पे अपने तो बहुत दिक्कत होती है। हमने इसके बारे में आम आदमी पार्टी की तरफ से एक डेपुटेशन भी दिया था यहाँ के पोल्यूशन कंट्रोल बोर्ड को, जब हम लोग कोराडी और खापरखेड़ा प्लांट के बारे में बात करने गए थे। आज भी सवेरे मैंने यहाँ के अधिकारियों को एक फ़ोन किया। हमारे डॉक्टर अमीन आरनरे जो महासचिव है उन्होंने उनको बुलाया था, तो वो आज यहाँ पर आए। उन्होंने अभी पड़तालनी तो की है, लेकिन फैक्ट्री का मालिक जो है अभी भी बहुत एरोगेंटली बात कर रहा है। वो तो हम लोगों को अंदर भी आने की परमिशन नहीं दे रहा है। वो कहता है कि तुम लोग बिल्कुल अंदर नहीं जाओगे, तुम लोग कंप्लेंट कौन मरा, उनके घर के लोग पूछ रहे हैं कि कौन मरा। तो मैं ये पूछना चाहता हूँ फैक्ट्री मालिक से कि कोई मरने पे ही तुम्हारी तमन्ना पूरी होगी? यहाँ पर हम लोग पड़ोसी होने के नाते इनको बार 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 रिक्वेस्ट किए।
कौन है मालिक और
मालिक है सुभाष कुलश्रेष्ठ, यहाँ के मालिक है।
और उन्हीं की फैक्ट्री है ये। उनका जो प्लॉट है उसके अलावा उन्होंने बाकी जगह पे भी अतिक्रमण करके पूरा का पूरा घेर के रखा हुआ है। पूरा गोडाउन टाइप का उसको बनाया, जबकि यहाँ पर गोडाउन टाइप का स्टोरेज का कोई प्रोविजन नहीं है as per pollution control board regulations. तो आज सवेरे जो हैवक हुआ यहाँ पर, ये अभी भी आप देख रहे हैं ना, तीन घंटे हो रहे हैं, अभी भी यहाँ से फ्यूम्स निकल रही है। लोग परेशानी में। मैडम ने खुद अभी यहाँ पर खड़े होकर देखा कि काफ़ी फ्यूम्स निकल रही है, तो वो मैडम भी सभी को बोला है कि आप लोग पीछे हट जाओ, खतरनाक हो सकता है। तो अभी भी आप अगर देखोगे तो अभी भी फ्यूम्स निकल रही है, लोगों की जान को खतरा है। मैं कुलश्रेष्ठ जी जो हमारे पड़ोसी हैं उनको कहता हूँ कि आप लोग कम से कम इंसानियत के नाते जो हमको आपसे रिक्वेस्ट कर रहे हैं बार बार कि ये बंद करो, आप आपकी फैक्ट्री कहीं और ले जाओ, आप करोड़ों कमाओ, उससे हमको मतलब नहीं है, लेकिन लोगों को परेशान मत होने दो। बहुत परेशान हो चुके हैं हम लोग।
मी राजू चांदेकर, माजी शहर अध्यक्ष बहुजन समाज पार्टी, माझी पत्नी माजी सभापती आशीनगर झोन इथे नगरसेविका होती. मला माझ्या हा परिचय आहे आणि मी सकाळी इकडे गार्डनमध्ये आलो होतो, तर तेव्हा मला सगळ्या पब्लिककडून माहीत पडलं का इथे ते दूषित गॅस निघून राहिली म्हणून. इथे आमच्या वस्तीमध्ये हा जो कारखाना आहे सुभाष कुलश्रेष्ठ यांच्या तेजाबचा कारखाना आहे, हे दहा बारा वर्षापासून लोक याच्या याच्याने परेशान आहे. लोकांचे स्वास्थ्य बिघडून राहिले, लोकांच्या स्वास्थ्याला हानिकारक. आणि आज जे झालं प्रकरण ते खूपच वाईट होतं. त्यांना आम्ही बोलायला गेलो, त्यांच्या पत्नीने म्हटलं की आमच्या घरात कोणी मेला का, याने यांनी कोणी मेला का ह्या शब्द वापरून म्हणजे मेल्यावर काही हे करेल का. ह्या वस्तीला लागून सर्व वैशाली नगरच्या नागरिकांना आणि जे आमच्या डॉक्टर आंबेडकर उद्यानमध्ये जे एवढ्या परिसरामध्ये जेवढे सकाळी मॉर्निंग वॉकला लोक येते, सायंकाळी लोक येते आणि हे लगेच लागूनच आहे त्याला हा कारखाना. हा कारखान्याने मागे पण इथे टँकर फुटलेलं होतं. त्या टँकर फुटल्यानं एका मुलाच्या पाय जळलेला होता, पुरा रोडावर हे आलं होतं. तेव्हाही काही लोकांना ऍडमिट केलं होतं, त्यांचे स्वास्थ्य बिघडले होते. त्यांना वारंवार कंप्लेंट करून आम्ही ना पोल्युशन करतो याच्या कंप्लेंट केली. आणि हे जे देशपांडे मॅडम ते आले आहे इथे, ते आपली कारवाई करून करण्यासाठी सांगितलं त्यांना. सकाळी महानगरपालिकेचे आपले तांबे साहेब आरोग्य विभाग त्यांना बोलवलं, ते आले होते. महानगर अग्निशामकची गाडी आली होती. इथच्या लोकांचे स्वास्थ्य बिघडल्यानंतर हे कारवाई होईल का आणि ह्या कारखाना उठेल का, याच्यासाठी आम्ही सर्व आता आज आयुक्त साहेब मिळणार आहोत, सर्व वस्तीतले लोक जाऊन आणि त्यांची तक्रार करणार आहोत.
मी सुबोध साखरे, सामाजिक कार्यकर्ता, नागपूर शहर, उत्तर नागपूर महासचिव, बहुजन समाज पार्टी. मी प्रभाग क्रमांक सात अंतर्गत असलेले वैशालीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये रोज व्यायाम करण्याकरता येतो. मला येथे पोहाचे स्टॉल लावणारे बनकर भाऊ यांनी फोन केला की नागपूर महानगरपालिकेचा जो चेंबर आहे स्टॉर्म ड्रेन लाईन, येथून एक वायू गळती होत आहे, विषारी वायू येत आहे आणि लोकांच्या नाकातोंडात जाऊन ते कधीही लोकांच्या आरोग्याला धोका होऊ शकते. मी लगेच मुख्य घनकचरा व्यवस्थापक आपले सुनील तांबे सरांना फोन केला. तर त्यानंतर मी झोनल ऑफिसर सहाय्यक आयुक्त हरीश राऊत सरांना फोन केला.
अ, तसेच संबंधित नगरसेवक चांदेकर यांना फोन केला व काही तासानंतर मी अ, फायरची गाडी मागविली. मला बोलायचं आहे की रेसिडेन्शियल एरियामध्ये कोण परमिशन देते कारखाना टाकण्याकरता, जेणेकरून लोकांच्या आरोग्याला धोका होईल व भविष्यात येणारी पिढी लुली पांगडीत बनेल. क्वालिटी कंट्रोल
काय मागणी आहे तुमची हे सांगा.
मला महाराष्ट्र प्रदूषण बोर्डची हीच मागणी आहे की आपण ह्या रेसिडेन्शियल एरिया येथे कमर्शियल एरिया म्हणजे फॅक्टरी नको व लोकांच्या जीव हानीला धोका नको व जी केमिकलची फॅक्टरी आहे ते वैशालीनगर वसाहता वसाहतीच्या दूर असली पाहिजे.
अ, जय भीम. मी डॉक्टर अमेय नारनवरे, वैशाली नगरचा अ, सामान्य नागरिक आहे. मी आज अ, सकाळी अ, जवळपास साडेनऊ दहा वाजेपासनं अ, वैशाली नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान याच्या समोरची जी अ, गडर लाईन आहे, त्या एन एम सीच्या त्या गडर लाईनमधनं अ, केमिकलचे फ्युम्स निघायला लागले आणि ते फ्युम्स प्रत्येक गडर, जिथे जिथे ते गडर उघडी होती तिथं ते फ्युम्स यायला लागले आणि हे खूपच हजार्डस सिच्युएशन होती, कारण की याच्याने लोकांच्या जीवाला धोका आहे. मी एक वर्किंग प्रॅक्टिशनर आहे, डॉक्टर आहे. मला माहित आहे याच्या केमिकलमुळे लोकांना काय नुकसान होतं. लोकांनी जे इथं राहिले होते त्यांनी इनहेल केलं, त्यांच्या लंग्समध्ये ती अ, वायू गेली असेल केमिकल युक्त, त्याचे परिणाम आज नाही तर थोड्या वेळानंतर होतील, पण परिणाम नक्की होतील. जे लोक एलर्जिक आहेत केमिकलला त्यांना पण रिॲक्शन होतील. याच्यामुळे पुढे चालून लोकांना अ, मोठ्या प्रमाणाने इजा होऊ शकतो. तुम्ही मोठे मोठे गॅस can पाहिले असतील, ते गॅस कांड जे झालेले आहेत ते अशाच रिसावामुळे झालेले आहेत आणि इथं कमर्शियल लोक नाही राहत आणि रहिवासी हा एरिया आहे, रेसिडेन्शियल एरिया आहे आणि त्याच्यात मनपाने एका केमिकल फॅक्टरीला परवानगी देऊन लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करताय. पोल्युशन कंट्रोल वाल्यालाही आम्ही याच्या आधी तोंडी बोलले होतो की मॅडम, अशी अशी गोष्ट आहे, इथे केमिकल फॅक्टरी आहे, त्याच्यावर तुम्ही काय जो आहे तो उपाय करा. तर त्यांनी तेव्हाही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आमच्या सोबतचे आमचे मित्र जे इथले रहिवासी आहेत त्या केमिकल फॅक्टरीच्या अगदी पाठीमागे मागे राहतात. माननीय प्रशांत मेश्राम हा यांचा त्यांचा घर आहे त्याच्या पाठीमागे. त्यांना कंटिन्यू त्या केमिकलच्या दुर्गंधीमुळे त्यांच्या घरी नेहमी हा एक त्रास राहतो. ते आपल्या बॅक साईडला जाऊ शकत नाही, अ, त्याच्यामुळे त्या फॅक्टरीचा तो प्रॉब्लेम त्यांच्यासोबत फेस होता. त्यांनी पण याच्या अ, बद्दल कंप्लेंट केली होती, पण प्रशासनाने त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही.
माझ्या सोबत आहेत प्रशांत मेश्राम, यांनी कंप्लेंट केली. सगळ्यात सगळ्यात अगोदर आज जर कोणी याच्यावर आवाज उचलला असेल तर यांनी उचलला असेल. आताही आज आपण सव्वा बारा वाजता बोलतोय, तुम्ही जर कॅमेरा तिकडे फिरवाल तर आताही तिथनं ती गॅस निघत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तिथनं एन एम सीचे जे एनडीआरएफ चे जे लोक होते, अग्निशमन दलाचे जे लोक होते, ते येऊन चालले गेले. त्यांनी अजूनही ते जे गॅस होत आहे त्याच्यावर पूर्णपणे योजना केलेली नाहीये. म्हणजे हा अगदी निष्काळजीपणा आहे, लोकांच्या जीवाशी खेळणं आहे. इथं बाजूला चहाची दुकान आहे, लोक अजूनही तिथं आहेत, त्यांना कळत नाही आहे की त्यांच्या नाकाच्या द्वारे त्यांच्या श्वास नलिकेमध्ये काय प्रॉब्लेम होऊ शकतो. माझी प्रशासनाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही त्वरित याच्यावर कारवाई करा आणि ती जी केमिकल फॅक्टरी आहे तिला या रेसिडेन्शियल एरियामधनं ताबडतोब बंद करा असे आदेश जारी करा. धन्यवाद.
हे कोणी परवानगी दिली असेल आणि किती वर्षापासून ही केमिकल फॅक्टरी आहे?
याच्यामध्ये काय होतंय की आता मी अधिकारी जे आले ते महानगरपालिकेचे आणि पॉल्युशन कंट्रोल बोर्डाचे, यांची चाल ढकल सुरू आहे. यांचं म्हणणं असं आहे की महानगरपालिकेचं टाउन टाउन प्लॅनिंग जे आहे ती परवानगी देते बांधकामाला आणि फॅक्टरीला वगैरे. आमचं काम फक्त हे पॉल्युशन कंट्रोल करण्याचे आहे आणि परवानगी आहे म्हणा किंवा स्टोरेज म्हणा, त्याच्यासाठी नागपूर महानगरपालिका जी आहे ती सर्वस्वी जबाबदार आहे. पण इथे महानगरपालिकेतले लोक म्हणतात की आम्ही परवानगी दिली पण तुम्ही कंट्रोल करायला पाहिजे पॉल्युशन. तर हा जो खेळ होता हा फक्त जनतेच्या जीवाशी खेळ होत आहे ना. मी माझ्या घरी अगदी लागून आहे, त्या फॅक्टरीला लागून आहे. मी घरी टेरेसवर मॉर्निंग वॉकसाठी जाऊ शकत नाही किंवा इतरही वेळी जर मी वर गेलो तर मला सुद्धा त्रास होतो. एलर्जी ब्रॉन्कायटिसचा मी पेशंट आहे. फक्त मीच नाही तर आमच्या लाईनमधले जवळपास फॅक्टरी शेजारचे दहा ते बारा घर असे आहेत ज्या ठिकाणी सर्वांनाच ज्या त्रास आहे गळ्याचा, ब्रॉन्कायटिसचा, आणि सर्वांकडे काही ना काही. आणि होते काय आहे की ह्या कंपनीमध्ये काही स्टोरेज केलं जातं, त्या ठिकाणी पाणी स्टोरेज केलं जातं, केमिकल स्टोरेज केलं जातं. तर मागच्या वर्ष दोन वर्ष आधी इथे डेंग्यूचे खूप मारी पेशंट होते. एक दगावला. माझ्या घरी मी स्वतः, माझ्या मुलगी आणि वस्तीतील जवळपास आठ ते दहा लोकांना डेंग्यू झाला होता. फॅक्टरी मालकाला आम्ही शेजारी म्हणून वारंवार रिक्वेस्ट करताय, पण तो काय ऐकायला तयार नाही आहे. तो आजही बोलला की आज कोण मेलं तिथं, त्या गटरीनं जर फ्युम्स निघत आहेत किंवा रिसाव जर होत आहे गॅसचा तर किती लोक मेले. आमचं म्हणणं का आता लोक मेले म्हणून तुम्ही काय मरायची वाट पाहाल आता? आणि ही जर तुमची मनस्थिती असेल की काहीतरी घडल्याशिवाय आपण काय करणार नाही, महानगरपालिका अधिकारी, पॉल्युशन कंट्रोल बोर्डचे अधिकारी आणि फॅक्टरी मालक, मला तर ह्या सर्वांच्या संगनमत दिसतंय. हे फक्त संगनमताने जनतेच्या जीवाशी खेळ करत आहेत.
तुमची काय मागणी आहे?
मागणी एकच आहे, लोकांना त्रास होऊ नये म्हणून ही फॅक्टरी बंद व्हायला पाहिजे ताबडतोब. आणि इथे इथे आज जे अधिकारी आले फक्त पाहून गेले आहे. आम्ही लोक हे म्हणतो की निदान काय आता जे प्रोडक्शन सुरू आहे त्याला सील करा. ती फॅक्टरी आज तात्पुरती तरी सील सील करा आणि नंतर काय तुमची पुढील काळजी कारवाई ते करा. मग तुम्ही क- क- तो फॅक्टरी मालक
किती वर्षापासून ही?
अं, मी इथे नाईन्टीन एटी मध्ये राहायला आलो आणि ही फॅक्टरी एट्टी फायच्या आसपास सुरू झालेली आहे. तेव्हापासूनच त्रास आहे, पण त्यावेळेस अं, लोकवस्ती कमी होती, आम्ही लोक कमी होतो आणि शेजार धर्म फक्त आम्ही दोन तीनच घर होतो म्हणून आम्ही ते निभावून घेत होतो. पण आता खूपच त्रास वाढलेला आहे. प्रोडक्शन दाखवलं आहे असं वाटतंय, कारण आधी अमोनिया फॅक्टरी होती, नंतर काही ऍसिड फॅक्टरी आणि पुन्हा आता ज्या मॅडम येऊन गेला पॉल्युशन कंट्रोल बोर्डाच्या पाटील मॅडम, त्या बोलल्या की हे जे केमिकल इथून रिसाव होते आहे ते अल्कलाईन आहे. म्हणजे रजिस्ट्रेशनच्या वेळेस मागणी एखाद्या उत्पादनासाठी करावी आणि नंतर दुसरं काहीतरी उत्पादन करावं आणि फक्त आपला घर भरावं, आपलं पोट भरावं आणि जे- लोकांच्या बाबतीत, लोकांच्या का- स्वास्थ्या बाबतीत काही काळजी करू नये, फार दुःखद गोष्ट आहे. मी पुन्हा मागणी करतो की फॅक्टरी जी आहे ती तत्काळ इथून हटली पाहिजे. हा मुलगा इथे क्या बेटा जरा काम करता है, छह महीने पहले इसका पैर जल गया है, उसी फैक्ट्री में काम करते, चार सौ रुपए रोज ही कमाता है. इसका पैर जो है, इसका पैर उसी फैक्ट्री के केमिकल से जला हुआ. देखो, दिखा रहा पैर तेरा, दिखा, जल्दी दिखा, डर मत.
एक त्याच्यानेच जळलं का?
हाँ, ये ये इसी के हाथ से जला कहता है, लेकिन ये फैक्ट्री में काम करते हुए केमिकल से ही जला है.
माझ्या हाताने झालं.
ये बात सच है ना? डर मत, नाम बताओ बेटा.
आपका नाम क्या है? आप केमिकल फैक्ट्री में काम करते हैं, तो ये जो जला है ये केमिकल से ही जला है क्या?
सीट्स
फैक्ट्री क्या बनाते हो आप पे?
बनाते नहीं, पार्टी को माल.
ये बनाते ये लेबर है, वहां पे पैकिंग का काम करता है.
ऐसे गेल्या अनेक वर्षापासून इथे एक केमिकल फॅक्टरी आहे आणि त्या केमिकल फॅक्टरीचं जे वेस्ट मटेरियल जे आहे या गटारीमधनं येतो आणि त्या गटारीमधून तो जो आहे केमिकलचं जे वायू प्रदूषण आहे या गटारीच्या आतमधनं निघतोय आणि त्याचा त्रास या वैशाली नगर परिसरातील नागरिकांना होतो. आपण ऐकले आहे काय म्हणतात, एखाद्या वेळेस मोठा धोका निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की हे जी केमिकल आहे या केमिकलमुळे श्वासोश्वास घेण्यास त्रास होऊ शकतो आणि श्वसनाचे आजार सुद्धा उद्भवू शकतात असं अधिकाऱ्यांचं म्हणणं सुद्धा आहे. तर या परिसरातील वैशाली नगर परिसरातील नागरिकांनी एकच सांगितलेलं आहे की जी केमिकल फॅक्टरी आहे ती या भरगच्च अशा वसाहतीमध्ये नको, ती फॅक्टरी कुठेतरी हलविण्यात यावी अशी मागणी आता या नागरिकांतर्फे होत आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.